नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मोड आलेल्या मटकीची भाजी बनवणार आहे. यासाठी एक वाटी भरून मटकी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीचे मोड आलेले मटकी आहे. तर एक मी बटाटा उकडून घेतलेला आहे, तर वरचं साल काढून घ्यायचे. एक कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे, तर एक बारीक कट करून घ्यायचे कांदा. तर टोमॅटो एकदम बारीक कट करून घ्यायचे, जेवढं टाकायचे तेवढं टाकायचे. तर मी इथं अर्धा घेतलेला आहे, तर अर्ध्यापेक्षा पण कमी टाकणार आहे. तर कोथिंबीर एकदम बारीक कट करून घ्यायची, धुवून घेतलेली आहे. तर आता फोडणीसाठी मसाला तयार करून घेणार आहे. तर अर्धा चमचा जिरे टाकायचे, खोबरं टाकायचे थोडंसं, लसण पाकळ्या टाकल्या 2-4, अद्रक टाकायचे आणि एक मिरची घेतलेली आहे वाटून टाकण्यासाठी, तर बारीक तुकडे करून टाकायचे. थोडीशी कोथिंबीर टाकायची. एकदम बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर इथं मी भाजीसाठी पाणी गरम करून घेणार आहे. आता पाणी गरम झालेलं आहे, जास्त पण उकळायचं नाही, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता तेल टाकून घ्यायचे कढईमध्ये. तर इथं मी 2 ते 2.5 चमचे तेल टाकणार आहे. अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी आता चांगली तडतडलेली आहे, तर याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगात तळून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगात तळून घेतल्यावर याच्यामध्ये वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. तर आता ही मसाला एकदम छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा आणि मसाला एकदम छान असा तळलेला आहे, बघू शकता. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत थोडेसे, आणि टोमॅटो थोडाच टाकलेला आहे मी, कारण भाजी जास्त आंबूस होते, यामुळे मी थोडंच कमी टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे.
आता या भाजीमध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. लाल तिखट टाकायचे 1 चमचा भरून, तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथं कांदा लसूण मसाला टाकलेला आहे मी. आता याच्यामध्ये मटकी टाकून थोड्या वेळ तेलामध्ये हलवून घ्यायचे आणि थोडंसं गरम पाणी टाकलं होतं मी वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर हे पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर इथं कच्ची मटकी वापरल्यामुळं थोडंसं पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे. घरगुती काळा मसाला टाकलेला आहे मी. आणखीन थोडंसं पाणी टाकून झाकून ठेवायचे, 5 ते 10 मिनटं असं झाकून ठेवायचे. तर आता मटकी छान शिजलेली आहे. याच्यामध्ये आता बटाटे टाकणार आहे फोडी करून. तर अशा पद्धतीने एकदम बारीक अशा बटाट्याच्या फोडी एकसारख्या होतात, त्यामुळे बतईनं टाकायचे. तर मी आता सर्व फोडी याच्या बतईनंच कट करून घेतलेल्या आहेत बटाट्याच्या, हे पण आता टाकून घ्यायचे. मिक्स करून घ्यायचे, थोडंसं गरम पाणी टाकायचे आणि 5 मिनटं असं शिजवून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान आणि चवदार अशी मटकीची भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. तयार झालेली आहे मटकीची भाजी. एकदम छान अशी मटकीची भाजी तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.